Rupali Thombare यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. Rupali Thombare यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली होती. रुपाली ठोंबरेंसह 8 जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे. आव्हाडांच्या नावानं चॅट व्हायरल करणं त्यांना महागात पडलेलं आहे. Jitendra Awhad यांनी काही चॅट्स, काही स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी Rupali Thombare यांच्या विरोधात गुन्हा तक्रार दाखल केलेली होती आणि या तक्रारीवरूनच आता रुपाली ठोंबरेंसह 8 जणांवर गुन्हा दाखल झालाय. या संदर्भातली अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडनं. विष्णू, रुपाली ठोंबरेंसह 8 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आव्हाडांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली आहे.
काल आमदार Jitendra Awhad हे मोर्चा संपल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी तक्रार दिली होती. जे आहे ते Rupali Thombare यांनी व्हायरल केलेले चाट हे कसे आहेत हे त्यांनी तपासायला हवे होते. त्यांनी ते न तपासता या पद्धतीनं त्यांनी कशा पद्धतीने हे व्हायरल केले, त्यामुळं त्यांनी तक्रार नोंदवली होती आणि त्या तक्रारीनंतर आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर कालपासून अनेक घडामोडी या ठिकाणी घडल्या आणि त्यातच Jitendra Awhad काल बीडमध्ये आले होते. बीडमध्ये ते मोर्चात सहभागी झाले. मोर्चात सहभागी झालेले असताना एक चाट व्हायरल झाला. जसा मोर्चा संपला तसा चाट व्हायरल झाला आणि त्या चाट व्हायरल झाल्यानंतर ते थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते, तक्रार दिली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने Rupali Thombare यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
धन्यवाद विष्णू, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.